गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी म्हणून ज्योती कांबळे यांनी उपविभागीय अधिकारी पदाचा कार्यभार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वीकारला असून त्यांच्या रुजू होण्यामुळे उपविभागातील प्रशासन अधिक सक्षम, पारदर्शक आणि गतिमान होण्याची अपेक्षा स्थानिक नागरिकांकडून व्यक्त करण्यात येते. यापूर्वी कार्यरत असलेले उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे यांची ठाणे येथे बदली झाल्यानंतर पद रिक्त होतं. अर्जुनी मोरगावच्या नव्या उपविभागीय अधिकारी ज्योती कांबळे या रुजू झाल्यात. या दरम्यान कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी उपविभागीय अधिकारी ज्योती कांबळे यांनी नागरिकांभिमुख प्रशासन देण्यावर भर देण्याचं सांगितलं. सामाजिक कल्याणकारी योजना, महसूल प्रकरणे, ग्रामविकास तसेच शेतकऱ्यांच्या समस्यांचे त्वरित निराकरण हा प्रमुख उद्देश राहील असं त्या म्हणाल्या. अर्जुनी मोरगाव उपविभागात विविध प्रलंबित कामे, शेतकऱ्यांचे प्रश्न, पायाभूत सुविधांशी संबंधित मागण्या या बाबींना प्राधान्यानं हाताळणार असल्याचं देखील ज्योती कांबळे यांनी सांगितलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.